नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजलेत बघा सकाळचे साडेसहा आणि आम्ही निघालोय गावी गणपती सणासाठी. टायगरला पण सोबत घेतलेला आहे, टायगर गाडीमध्ये बसलाय. तर चला बघूया टायगर काय करतोय. तर माझ्यासोबत आहेत ही दोघं जण. ए चला रे बाबू, थांब जरा, हे ठेवायचंय ना. बाटली पण पाडलीस तू खाली. चादर कुठे आहे रे याची?
हे बघ इथं पुढे ठेवले.
ए ए थांब जरा, थांब बोलते, कळतं का रे तुला? कुठं नाही जायचं चल. हे चावी तुझ्याकडे आहे ना? थांब टायगर, हा टायगर बघा कसे नाटक करतोय सकाळ सकाळी. असं असतंय याचं. त्याला दम नाही जरा बी.
टायगर कुठे चालला?
चालला गावाला ना रे, म्हणून तर आणलंय ना तुला. जा बस, बघ बघ कसा तरपडत बसलाय. बस इथं, हा बस. गॅस पंपाजवळ आलोय आता इथे. आणि हा बघा, हा पोरगा अजिबात खाली बसायला मागत नाही. काय झालंय काय माहिती, रडतोय बहुतेक. यायचं का नाही काय कळत नाही. यायची तर उत्सुकता नेहमीच असते, पण उत्सुकता पण कसं आहे. ए नो खाजी खुजी नो. हा बघा, हा बघा, आता याला कसली खाज आले. आता हा ओरडलाय त्याला म्हणून बसलाय. हे बघा, उभ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच कोकणातील गणपती काय असतात ते बघणार आहे, कारण याच्या आधी कधी मी कोकणात गेली नाही. आता मी मूळची कोकणातलीच आहे, माझा जन्म मुंबईचा आहे, पण माझे माझं माहेर कोकणामधील आहे. मला आता बरेच कमेंट येतील की टायगर खाली बस ना बाबू, खाली बस, हा बस, हा बघा बघा बघा.
बस खाली, खाली बस.
तर मला आता बऱ्याच कमेंट येतील की ताई आपल्या जातीमध्ये असं चालत नाही, असं तसं. बरोबर आहे, सगळं मान्य आहे आणि मी देखील ते ॲक्सेप्ट केलेलं आहे. पण कसं आहे, माझा जन्मच आता ज्या कोकणामधला आहे, त्यामुळे मी तर कधी पाहिलं नव्हतं. कारण आमच्या घरामध्ये गणपती असतात, पण कसं पहिले मुंबईला होते सगळेजण राहायला, घाटकोपरमध्येच होते सगळे, त्यामुळे मुंबईमध्येच आमचा गणपती महोत्सव उत्सव साजरा व्हायचा. पण आता कसं आई गावी राहते, वडील तर नाही आहेत, त्यामुळे मुंबईला कोणी नसतंय, त्यामुळे ते सगळं गावीच आता होतंय. तर बरेच वर्षापासून आई म्हणायची अगं ये गणपतीला ये, मी म्हणायची नाही नाही, टाईम नाही, वेळ नाही, असं तसं करून. तर यावेळेस म्हटलं नाही चला बघूया, एकदा तरी बघूया कोकणातील गणपती कसे असतात. मुलं जातात, आज सुमित नेहमी जातोय, गेली पाच सहा वर्ष झाले नेहमी जात असतो. तर तो मला बोलतोय अगं मम्मी चल बघूया बघूया, तू बघ तर, मी तर बघितलेत पण तू पण बघ. म्हटलं चल बघूया आपण काय आहे तो गणपतीचा सण, कसा साजरा करतात कोकणामध्ये ते बघूया. चला आता पुढचा प्रवास कसा होतोय ते पुढे बघायलाच तुम्ही आता.
गाडी पंपावरच आहे, तर इथं हवा चेक केली तर त्याच्यावर समजलं की गाडीत पंक्चर आहे. टायरचे तीन पंक्चर आहेत ना. थांब बघू दे. जाऊ बसून राहा, अजिबात उतरू नकोस. वन ट्वेंटी, अरे वन हंड्रेड तो लेना भाई, तीन है भाई, ऐसा क्या कर रहे हो?
तीन सौ बीस कर देना ठीक।
अरे वो हंड्रेड से ले लो भाई, एक अप्पा बस हंड्रेड से कर दो. पंक्चर काढतोय तो आता.
किलो भी निकाला।
हाँ, रनिंग में ऐसे ही कर, हाँ हाँ अभी टायर निकाल के नहीं कर सकते.
ऐसी बनता है।
अरे वाह, बरं झालं, पहिले टायर निकाल के करते थे.
पहले ट्यूब ट्यूब वाला रहता था, अब ट्यूबलेस कोई गाड़ी में ट्यूबलेस आ जाएगा।
हाँ, ट्यूबलेस है इसलिए. अच्छा अच्छा, ट्यूबलेस टायर आहे म्हणून वरच्या वरच करत आहेत है ना. पनवेलला आलोय, ट्रॅफिकमध्ये आता सिग्नल लागलाय, तर रस्ता कसा आहे समजत नाही ना, म्हणून म्हटलं विचारत विचारत जाऊया आपण. कसं आहे स- हे व्हायला पाहिजे नको ना उगाचच कुठे चुकलो की पुन्हा मग तेवढं रिटर्न यायचं असं होतं है ना टायगर. हा, आम्ही आता पनवेलच्या पुढे थोडं थांबलेलो आहोत अ, नाश्ता करायला. तर नाश्ता करायला कुठल्या हॉटेलमध्ये जाणार नाही, कारण कसं आहे हॉटेलमध्ये गेलो ना की टायगरला काही काही घेत नाहीत काही हॉटेलवाले इथे, असं आहे. तर मागच्या वेळेस तसंच एक प्रकार झाला, घेऊन गेलो तर त्यांनी सांगितलं की पेट्स is not allowed असं सांगितलं. मग म्हटलं नको, उगाचच जायचं आणि मग मला राग येतो, मग वाईट वाटतं असं. मग टायगरला नाही ते म्हणतात त्याला बाहेर बांधा असं बोललेले मागच्या वेळेस, म्हणून मी बोलली नको, जे काय असेल ते इथं आण. तर आता इथं गेलेत तर मी म्हटलं कोकणामधलं फेमस काय तर वडापाव, तर वडापावच घेऊन या. सुमितला पाठवले आता, तर तिथं गेलाय तो सुमित. आणि हा ह्याचा तरफडा चाललाय. कुठे गेला दादा? दादा कुठे? सुमित कुठे? आवाज दे. तिकडे गेला, तिकडे गेला. अरे तिथं कोकण वडापाव म्हणून आहे स्टॉल, तर तिथे गेलेत. आणि हा समीर घेऊन आलाय वडापाव. आणले का? पॅटीस तीस रुपये प्लेट आहे. अरे वा, मिसळपाव पण आहे, वडा उसळ आहे, वडापाव आहे.
वडापाव वडापाव वडापाव. दादा नाही.
घे घे पी. आला आला सुमित आला.
टायगर, पण तुला नाही देणार मी.
आमच्याकडे आहे पाणी, आम्ही आणले घरातून. गरम गरम वडापाव मस्तपैकी खाल्लाय. चांगला आहे सुमित,
हा, टेस्टी आहे.
टेस्टी आहे ना. आता आम्ही काय करतो, काचा बंद करतो, कारण आता एक सव्वा तास झालाय तर येईपर्यंत आम्हाला, आणि टायगर तोपर्यंत असा बाहेरच आहे, खिडकीतून बाहेरच बघतोय. म्हणून काय करणार आता, काचा बंद करतो, जरा त्याला आतमध्ये घेतो हे ना.
नाही, रोड नवीन बनवले ते बोलतोय.
हा रोड मस्त झालेत आता, हे काय, आणि गर्दी पण नाहीये बरं का, हे ना ट्रॅफिक काहीच नाही.
काहीच नाही.
सुमित, ती बघ ती गाडी बघ कशी आहे, ती बघ, तशी घ्यायची का तुला? <laughs> भंगारवाल्याची गाडी वाटत.
हा,
मस्त बनवलं बघ कशी.
बाईक आहे पण ती.
अरे हा बाईकला केलंय त्यांनी.
माझा मित्र हा किशोर खरे.
तुझा मित्र आहे का किशोर? खरे नाही, समीर आहे. समीर
हा
खरात.
खरात खरे त्याचा किशोर खरे कशाला खरं टाकलं रे?
हा ना.
ए समीर, तू हा समीर आहे, हा ह्याचा मित्र आहे, पण ह्याचा पप्पा माझा मित्र आहे, काय ना.
तिच्या
ह्याचा पप्पा आणि मी आम्ही दोघंही एकाच वर्गात होतो, एकाच शाळेमध्ये होतो, है ना.
हा.
ह्याचा पप्पा संदीप आणि मी, आम्ही दोघे पण एकाच वर्गात. तर तू पप्पाला विचारून आलायस का?
कार झाली ना. हा, पप्पाला सकाळी विचारलं जाऊ का, पप्पा बोलतो जा.
हा सकाळी सकाळ सकाळी विचारलं पण.
ते आहे. हा हा, मी आधी सांगितलंच नव्हतं की चाललोय करून.
आणि मम्मी?
मम्मीला
मम्मी मम्मी मम्मीच तर उठवला आला तेव्हा, अरे उठ ना बाबा, फोनच नाही उचलत ते.
हा काय,
फोन सायलेंटवर होता ना माझा.
आणि मग सकाळी निघताना विचारलंय पर तेव्हा
उघड, तुम्ही जर उघडला नसाल ना दरवाजा, डायरेक्ट तोडफोड होती. डायरेक्ट जोरा जोरात नाही बाय करा, नाही नाही.
धड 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 सगळे धडपडून उठले असते. मग रस्ता आहे ना एकदम मस्त सुसाट आहे. आम्हाला वाटलं की रस्त्यावरती ट्रॅफिक जाम होते किंवा काय असं, पण तसं काहीच झालेलं नाही यावेळेस. यावेळेस आपल्या मुख्यमंत्र्यांनी जास्त अशी काटेकोरपणे काळजी घेतलेली आहे ना.
हे बघ, रस्ता किती भारी झालं मम्मी, लाइटिंग बिटिंग.
आणि हो मग तू बघितलंच नव्हतास हा रोड? हा आताशी बघतोय.
बस
<laughs> किती ओरडतोय. नाही बसला अजून. बांबू बांबू
आता दे लवकर लवकर काठी दे.
थांब थांब, आणते आणते काठीच आणते.
इंजेक्शन लय घाबरतो.
काठीला घाबरतो तो. आता किती इंजेक्शन पण आण.
इंजेक्शन दे याला.
अरे टायगर इकडं कुठं उलट बसायला लागला?
हा, बसू दे त्याला, बसू दे तिकडे, तोड करू बसू दे त्याला.
नाही सुमित, ते बघ परत तसाच बसला,
आता तर झोप लवकर, झोप.
झोपला नाही.
पाय घेत त्याच्या आधी. तो पण घेत. हा, झोप
आता झोपला झोपला झोपला. माणगावला पोहोचलोय. चला फायनली रेल्वे स्टेशन गेलोय मागं. आता एस टी स्टँड येईल, तिथून पुढं मग आम्ही पुणेगावमध्ये जाणार.
ए पोहोचलो टायगर, पोहोचलो. चल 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 चल, इथून चल इथून चल. तो भाऊ मामा आला बघ बाई. ए दिवा आई उघड.
चल करा.
आमच्या बाप्पाने गणपती आणला.
मित्रांनो आम्ही घरी पोहोचलोय आणि आम्ही यासाठी आलेलो लवकर की आम्हाला गणपती आणायचं होतं, म्हणजे भीमळ गणपती कसे कोकणामध्ये येतात ते पाहायचं होतं. तर आता येत आहेत गणपती तिथून, सर्वांचे गणपती एकत्रच आणतात आणि प्रत्येकाला घरोघरी, प्रत्येकाच्या घरोघरी ते सोडतात. तर ते बघा आवाज येतोय तिकडं. आले कालू कालिया आ गया आ गया, आले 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 गणपती. ते बघा बघ आता येतील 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 येतील. हा भैया आले कसे नाही तिकडं? अरे मामाने घेतलाय, तरी म्हणते आमचा गणपती कुठं आहे? आमच्या मामाने गणपती आणला.
मग बॉडीवर नको का?
जाऊ द्या.
ए, धरे.
अरे पेनला अशी डोक्यावर घेऊन नाचत होते गणपती.
अरे चप्पल काढायला लागेल त्याला. संदीप पकडशील ना? चप्पल काढ
नीट पकडा टायगर गप.
थोडा. चला आता, आता येईल तो.
पाय बांधून तू त्याला
बांधलेला आहे.
तो म्हणतोय मला सोडा, मला पण बघू दे तुम्ही काय करताय.
नंतर नंतर आरती होऊन दे, मग तोडू बोला.
हा ना, तुला गणपती बघायचं, येऊ दे येऊ दे येऊ दे. हा गणपती बघायचं, खोल खोल. हा गणपती बघ, हा या या ये गणपती बाप्पा बघ ये. तागुलीला टिक्का लावायचा, मस्त मस्त मोठा मोठा मन्या सुरवेसारखा बघ.
मान्य सुनवे सारखा.
आणि बघ गणपती बाप्पा, गणपती बाप्पा कुठे आहे? हा मोदक आहे, मोदक मोदक मोदक, हा मोदक. हे बघ हे बघ गणपती बाप्पा. पाय पड, तू पाय पड इथे या, पाय पड. व्हेरी गुड, पाया पडली माझी बाबुली. कसलाय मेथीचं आहे का काय खाऊन बाहेर सगळी. ए भुंगा, भुंगा कुठे आहे?
येते मी व्हिडिओ काढतो ते.
तुला नको.
हा आमचा आचारी, त्याला खास मुंबईवरून मागवलेला आहे आणि तो भाजी वगैरे कापण्यामध्ये फुल एक्सपर्ट आहे.
अरे हा माझा बाबा पचपच रोशन सिंग सोडी.
आणि हा आणि
तागुडीला मोदक खायचा आहे, तागुडीला मोदक खायचं नाही खाणार.
दे ना, दे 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 माझ्यावर.
तागुली धर, मोदक खायचे तुला. खा बाप्पाच्या पलशात, लवकर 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 खा बा.
घाई घाई.
राईट बरोबर झाले, शिजले बरोबर. भीम का मोदक मोठा सर्वात. मित्रांनो फायनली घरपर्यंत पोहोचलोय आणि गणपती सुद्धा घरी आलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाहेर पाऊस चालू आहे त्यामुळे थोडासा तुम्हाला आवाज येत असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, काल ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे व्हिडिओला हाईप करा. काल बऱ्याच जणांनी माझ्या चॅनल सॉरी व्हिडिओला हाईप केलं, त्यामुळे माझे पॉईंट थोडे वाढले. तर असेच यासुद्धा व्हिडिओला तुम्ही हाईप करा. हाईप कसं करायचं ते तुम्हाला माहितीच पडलेलं आहे. आणि जे कोणी नवीन सबस्क्रायबर जॉईन झाले असतील त्यांना माहिती नसेल तर त्यांनी प्लीज माझा कालचा म्हणजे या आधीच व्हिडिओ पहा आणि हाईप कसं करायचं त्यामध्ये मी सांगितलेलं आहे शेवटला. तर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.